ओबीसी एल्गार महासभेची नियोजन सभा संपन्न. ओबीसी नेते राजाराम पाटलांचा सरकार विरोधात एल्गार. महाराष्ट्र सरकार दहशतवादी, जातीयवादी आणि राष्ट्रद्रोही. मराठा आरक्षणाची मागणी असंवैधानिक. आरक्षण विरहित भारताचं आर एस एस भाजपाचं स्वप्न. मनोज जरांगे पाटील ब्लॅकमेलरच्या भूमिकेत. ओबीसी महाएल्गार सभा येत्या रविवारी आगरी महोत्सव मैदान, सोनाळे, तालुका भिवंडी येथे संपन्न होत असून या संदर्भातील नियोजन सभा काल आगरी समाज हॉल, वाफे येथे संपन्न झाली. यावेळी Vichar Vaadalचे कार्यकारी संपादक प्रकाश फर्डे यांनी ओबीसी नेते राजाराम पाटील यांच्याशी रोखठोक संवाद साधला.
जय ओबीसी, जय ओबीसी. आरक्षण आमच्या हक्काचं, अरे आरक्षण आमच्या हक्काचं. कुणबी समाजाचा, आदिवासी समाजाचा, आगरी समाजाचा, कोळी समाजाचा, भंडारी समाजाचा, बारा बलुतेदारांचा, भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय स्त्रियांचा, भारतीय स्त्रियांचा.
ओबीसी मधूनच आरक्षण हवं ही मनोज जरांगे पाटलांची भूमिका योग्य आहे का? आणि तसं झालं तर ओबीसी समाजावर कोणते दुष्परिणाम होतील?
अतिशय अयोग्य भूमिका आहे. मागच्या काळात आठ ते नऊ आयोगाने सांगितलेलं आहे की मराठा हा सामाजिकदृष्ट्या मागास नाही, शोषित नाही, म्हणून त्यांनी ओबीसीमधून आरक्षण मागणं हे चुकीचं आहे. आणि सुप्रीम कोर्टाने सांगितलं की मराठा हा मागास नसल्यामुळे त्यांना आरक्षण देता येत नाही. आता सुप्रीम कोर्टाचा निकाल भारतातल्या सर्व नागरिकांना बंधनकारक आहे. असं असताना सुद्धा त्यांनी आरक्षण मागणं हे संविधान विरोधी आहे. आणि म्हणूनच आम्ही सगळे ओबीसी बांधव मराठा ओबीसी करण्याला की सरसकट मराठ्यांना कुणबी दाखले देण्याला संविधानिक विरोध करत आहोत असं माझं म्हणणं आहे. आणि जर हे आरक्षण आलं तर देशातलं आरक्षण आपोआप संपून जाईल, कारण जे उच्चवर्णीय आहेत, ज्यांनी दुसऱ्यांचं शोषण केलंय, ज्यांनी दुसऱ्यांना लुटलेलं आहे, अशा लोकांना म्हणजेच ओपनवाल्यांना ज्यांना आपण म्हणतो किंवा उच्चवर्णीयांना या देशात आरक्षण नाही असं संविधान सभेने जाहीर केलेलं आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या. मग त्यांना आरक्षण दिलं तर मग आरक्षणाला काही अर्थ राहणार नाही. म्हणजे गटाराचं पाणी दुधात मिसळल्यानंतर काय होईल तशा प्रकारचा प्रकार होऊ शकतो. आणि म्हणून मराठ्यांच्या ओबीसी करण्याला देशातल्या पंच्याऐंशी टक्के O B C, S C, S T या सर्वांचाच विरोध आहे.
मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री अर्थात सरकारची अशी भूमिका आहे की मराठ्यांना आम्ही आरक्षण देणार आहोत, पण ओबीसींना धक्का न लावता. मग मुख्यमंत्री आणि सरकार ओबीसींना मूर्ख समजत आहेत का?
ओबीसीना मूर्ख समजत असं नाही. हा प्रकार ओबीसी नेत्यांनी पण अगोदर केला की ते नेहमी जाहीर सभातून बोलायचे की ओबीसीना धक्का न लावता मराठ्यांना आरक्षण द्या. खरी भाषा ओबीसींची अशी असली पाहिजे जे सामाजिकदृष्ट्या मागासलेले नाहीत, म्हणजे आरक्षणाच्या निकषामध्ये एखादी जात केवळ आर्थिकदृष्ट्या दुर्बल किंवा मागासलेली असून चालत नाही, तर ती सामाजिकदृष्ट्या सुद्धा मागासलेली असली पाहिजे आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासलेली असली पाहिजे. मराठे हे सामाजिकदृष्ट्या मागास नाहीत, त्याच्यामुळे त्यांना आरक्षणाचा प्रश्नच येत नाही. आणि म्हणून हे जे कोणी सांगतात ओबीसीना धक्का न लावता आरक्षण देऊ, तर आरक्षण तीन वर्गाचं आहे, एक ओबीसीचा आहे, एक एस सीचा आहे आणि एस टीचा आहे. याच्या व्यतिरिक्त आरक्षण देताच येत नाही. पण मागच्या अनेक वर्षापासून हा ओबीसीना मूर्ख बनवण्याचा प्रकार अनेक संघटनांनी केलेला आहे आणि आता हे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री हे पण करतायत. ही या देशाची फसवणूक आहे, हा राष्ट्रद्रोह आहे.
राज्य सरकारला फक्त पन्नास टक्के आरक्षण देण्याचा अधिकार आहे. असं असताना ते धनगरांना आरक्षण देणार, मराठ्यांना आरक्षण देणार, इतर सर्वांना आरक्षण देणार अशी जी भूमिका घेत आहेत ते नेमकं काय?
एकूणच जे आरक्षण आहे त्या आरक्षणाच्या बाबतीत देशात नकारात्मक भावना तयार व्हावी आणि आरक्षण विरहित भारत तयार करावा असं संघ परिवाराचं भाजपाचं म्हणणं आहे. आणि म्हणून आरक्षण संपवण्यासाठी आरक्षणधारकांमध्ये आणि आरक्षण नसलेल्या लोकांमध्ये भांडण लावण्याचा प्रकार आहे. आपल्याला माहीत आहे त्या भारतामध्ये आपल्या मिझोरम नागालँड परिसरामध्ये अशा प्रकारच्या दंगली उसळल्या गेल्या, न्यायालयाचे चुकीचे निर्णय आले. कदाचित असाच उद्देश या देशामध्ये दंगली घडवण्याचा असू शकतो. परंतु संविधानिक जे आरक्षण आहे, जे ओबीसीना भेटले, एस सीना भेटले, एस टीना भेटले, ते आरक्षण हे संविधानिक आहे आणि त्याच्यामध्ये आता ज्या सगळ्या सरकार घोषणा करते त्यांना अधिकारच नाही. त्यासाठी राज्य मागासवर्ग आयोग आहे, केंद्रीय मागासवर्गीय आयोग आहे, ते ठर ठरवणार आहेत आरक्षण कसं द्यायचं, कुठली जात मागासलेली, कुठली पुढारलेली. सरकारला अधिकार नाही. परंतु निवडणुका समोर ठेवून अशा प्रकारच्या अफवा पसरवण्याचं काम सरकारकडून सुरू आहे, त्या सरकारचा आम्ही निषेध करतो.
मनोज जरांगे पाटील जेव्हा उपोषणाला बसले तेव्हापासून तर आतापर्यंत त्यांची प्रचंड क्रेज आहे. त्यांना भेटायला मोठमोठे मंत्री जातात, मुख्यमंत्रीसुद्धा जातात. मात्र ओबीसी नेते जेव्हा उपोषणाला बसतात तेव्हा मात्र त्यांच्याकडे कोणी ढुंकूनही पाहत नाही. याविषयी काय सांगाल?
आपल्याला कल्पना आहे, हा देश उच्चवर्णीय लोकांचा आहे.
ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, ज्यांना क्षत्रिय होते ते मराठे होते आणि हे सरकार सुद्धा ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य यांचं आहे, म्हणजे महाराष्ट्र शासन. यामध्ये मुख्यमंत्री मराठा क्षत्रिय आहेत एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे ब्राह्मण आहेत आणि नंतर उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे मराठा आहेत. या सगळ्यांचा पाठिंबा असंवैधानिक मागणी असलेल्या जरांगे पाटलांना आहे. या निमित्ताने त्यांना या महाराष्ट्रात दहशत निर्माण करायची आहे. मागच्या वेळी बा अठ्ठावन्न क्रांती मोर्चे झाले, एक शब्द आरक्षणावर या कोणाला बोलता आला नाही, ते मुके राहिले. याचं कारण जे सामाजिकदृष्ट्या मागासलेले नाहीत त्यांना आरक्षण मागण्याचं तोंडच नाही. म्हणजे अगोदर पण आर्थिक निकषावर आरक्षण द्या असं अण्णासाहेब पाटील म्हणाले, पण आर्थिक निकषावर आरक्षण देता येत नाही. आर्थिकदृष्ट्या कोणी गरीब झाला, मागासवर्गीय राहिला, म्हणजे आर्थिकदृष्ट्या मागास राहिला तर तो समाजाचा दोष नाही. जाती आधारित आरक्षण यासाठी आहे. या देशामध्ये मनुस्मृतीने O B C, S C, S T या मागासवर्गाचं शोषण केलं आणि म्हणून त्याला पुढे आणण्यासाठी आपल्याकडे आरक्षण दिलं गेलं. ज्यांनी लोकांचं शोषण केलं ब्राह्मण मराठ्यांनी, त्यांना आरक्षण देणार कसं? आणि म्हणून हा सगळा गोंधळ जो चालू आहे, हा गोंधळ आता आरक्षणाबद्दल या देशातल्या ब्राह्मण आणि मराठ्यांना राग यायला लागला आहे. एकूणच आम्हाला आरक्षण मिळत नसेल तर सगळ्यांचं आरक्षण संपवा ही खरी मागणी आहे. जरांगे पाटलांचा उद्देश आरक्षणाचा सामाजिक न्याय संपवण्याचा उद्देश आहे, त्याच्यामुळे त्यांना पाठिंबा मिळतोय. लोकसंख्या जास्त दिसली, लाखो लोक दिसली म्हणजे ती मागणी संविधानिक ठरत नाही. तर कुठलीही मागणी संविधानाला धरून, सदस्य विवेकबुद्धीला धरून असली पाहिजे. आणि ही एक प्रकारची नवीन हुकुमशाही आहे आणि या हुकुमशाही देशात सुरू आहे आणि आता ती अत्यंत वाईट परिस्थितीत गेलेली आहे. सगळे मराठा मंत्री, सगळे आमदार विधानसभेत छगन भुजबळ या आमच्या ओबीसी नेत्याला घेरतात आणि त्यांना सांगतात की तुम्ही पहिल्यांदा राजीनामा द्या मग बोला. काय राजीनामा द्यायचा? तुम्ही मराठ्यांनी राजीनामा दिला पाहिजे. तुम्ही चुकीच्या पद्धतीने जरांगे पाटील यांना सहकार्य करताय, तिथे बंदुकांची काडतुसं सापडतायत, हल्ले होतात, पोलिसांवर हल्ले होतात, आमच्या लोकांची ओबीसीची घरं जाळली जातात, त्यांच्यावर गुन्हे नोंद करून यांना अटक का होत नाही? आमच्या माणसाने साधं उपोषण केलं तरी त्यांना उपोषण मागे घे घेण्यासाठी एक दबाव आणला जातो किंवा त्यांना शासन भेट देत नाही. इथलं सगळं मंत्रिमंडळ जरांगे पाटलांच्या याला जाते. यांची मागणी महात्मा गांधींसारखीच आहे. महात्मा गांधींनी सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या राखीव जागांच्या विषयाला विरोध केला होता, उपोषणाच्या माध्यमातून ब्लॅकमेलिंग केलं होतं. असंच ब्लॅकमेलिंग जरांगे पाटील ओबीसीच्या बाबतीत करतायत, परंतु ओबीसी आता झुकणार नाही, ओबीसी जागा झालेला आहे आणि देशामध्ये याला उत्तर दिलं जाईल.
आपली जी आताची आंदोलनं होतात त्याच्यामध्ये मुख्य मागण्यांना बगल देऊन इतर जास्त मागण्या ज्या खरं तर मुख्य मागण्यांच्यापेक्षा महत्त्वाच्या नाही आहेत, जसे की जनगणना किंवा आरक्षण, त्या आपण पुढे करत आहोत. खरोखर त्या मागण्या पुढे करायची गरज आहे की मुख्य दोन मागण्यांवरच फोकस करण्याची गरज आहे?
प्रश्न असा आहे की इंग्रजांनी जी जनगणना केली त्यानंतर जनगणना झाली नाही. जी जनगणना झाली त्याची माहिती सरकार प्रकाशित करत नाही. इथे प्रश्न असा आहे की मराठ्यांना द्या आरक्षण, आमच्या लेकराबाळांचं काय होईल, हे जे तुंतुणं लावलं या या जरांगेने. मला हे सांगायचं आहे की महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाला प्रतिनिधित्व कुठे नाही हो. महाराष्ट्राची विधानसभा जेव्हापासून आली तेव्हापासून दीडशे आमदार तुमचे आहेत, तेव्हापासून डझनावारी मुख्यमंत्री, गृहमंत्री, महसूल मंत्री तुमचे आहेत, मंत्रिमंडळ तुमचं आहे, साखर कारखाने, सहकारी चळवळ, महाराष्ट्राची साठ टक्के जमीन, महाराष्ट्राचं साठ टक्के पाणी, हे सगळं मराठा समाज खातोय. आणि असं असताना जर जनगणना झाली तर सत्य समोर येईल. अपेक्षेपेक्षा जास्त प्रतिनिधित्व हे मराठ्यांना भेटलेलं आहे, मग यांना आरक्षणाची गरज काय? परंतु ही आवई उठवली जाते की ओबीसीने आमचं आरक्षण टाळलं. ते सराटे पाटील तर सांगतात की ओबीसीतल्या प्रमुख जाती आहेत, कुणबी असतील किंवा अन्य जाती असतील, यांचं आरक्षणच रद्द करा, त्यांना बाहेर काढा, माळ्यांचं आरक्षण बाहेर काढा. अशा प्रकारची आरक्षण विरोधी भूमिका ही मराठ्यांची आहे आणि त्यामुळे नैतिक दृष्टीने मराठ्यांना आरक्षण मागण्याचा अधिकार नाही आहे, तो सुप्रीम कोर्टाने नाकारला आहे. म्हणून अधिक जोर देऊन मी सांगतोय की ओबीसीच्या आताच्या आंदोलनाला, मराठ्यांच्या विरोधातल्या आंदोलनाला संविधानिक आधार आहे. त्यामुळे या सगळ्या ओबीसीनी आपण राष्ट्रीय कार्य करतो या उद्देशाने सगळ्या बायका मुलांसह परवाच्या आंदोलनाला उपस्थित राहिलं पाहिजे, अशी विनंती या मुलाखतीद्वारे मी करत आहे.
ज्याप्रमाणे मराठ्यांच्या आंदोलनामध्ये प्रचंड संघटन दिसतं, आपल्या ओबीसी आंदोलनामध्ये अजूनही तेवढ्या प्रकारचं संघटन दिसत नाही, याविषयी काय सांगाल?
आपल्या ओबीसीच्या बद्दल ओबीसीचे पितामह महात्मा ज्योतिबा फुले यांनी सांगितलेलं आहे. त्यांनी शब्द वापरला आहे की हे जे आपले O B C S C S T लोक आहेत, म्हणजे स्त्री शूद्राती शूद्र, इथल्या व्यवस्थेचे गुलाम आहेत. व्यवस्था म्हणजे कोण? ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य या त्रैवर्णिकांची आमची ही गुलामगिरी आहे. यांनी आम्हाला सुरुवातीला जमिनी नाकारल्या, पाणी नाकारलं, जंगलं नाकारली, मानवी सन्मान नाकारला, धर्म नाकारला आणि एवढं पिचवलं एवढं पिचवलं की कुणबी म्हणजे शेतमजूर ही व्याख्या लोक विसरून गेले. आज मराठे सांगायला लागले की आम्ही पण कुणबी आहोत. अरे मराठे लोक जे आहेत ते जमीनदार आहेत, किमान एक एकर तरी जागा आहे. आमच्या कोकणातल्या कुणब्यांची अवस्था पाहिली तर अनेक ठिकाणी ते जमीन कसतात, पण कुळ म्हणून त्यांची नोंद होत नाही. चुकून नोंद लागली तर तहसीलदार मराठा असेल आणि जिल्हाधिकारी मराठा असेल तर ती नोंद उडवतो. आगऱ्यांचीच अशी अवस्था आहे. आणि म्हणून कोकणामध्ये आगरी, कोळी, कराडी, भंडारी या मागासवर्गीय आदिवासींच्या सगळ्या जाती यांना पहिल्यांदा जमीन मालकीसाठी लढावं लागलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली. या बीडच्या जरांगे पाटीलला हे माहीत नाही, बाबासाहेब पण माहीत नाही, कुळ कायद्याचं आंदोलन माहीत नाही, चौदार तळ्याचं पाण्याचं आंदोलन माहीत नाही. इथे कुत्री मांजरांना पाणी पिण्याचा अधिकार होता, पण या कोकणातल्या आम्हाला ओबीसी एस सी एस टीना पाणीसुद्धा इथले मराठी आणि ब्राह्मण पिऊ देत नव्हते.
ही जी विषमता आहे, ही विषमता आरक्षणाच्या मागणीवर चर्चेला येत नाही. मराठी तर हे मुद्दाम चर्चेला आणत नाहीत, ब्राह्मण आणत नाहीत, त्यांना याची लाज वाटते. पूर्वीच्या लोकांनी, या ब्राह्मण क्षत्रियांनी या देशाची, महाराष्ट्राची लूट केलेली आहे, ही गोष्ट त्यांना माहीत आहे. पण ओबीसींच्या नव्या पिढीला ती कळू नये याची काळजी घेतात. आणि ओबीसींचा असं आहे की त्यांच्या मनावर एवढं दडपण आहे की बाबा ठाणे जिल्ह्यात बाबा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आहेत, तर त्यांच्या विरोधात, मराठ्यांच्या विरोधात आम्ही बोललो तर आपल्या नोकऱ्या जाऊ शकतात, शिक्षक असेल तर बदली होऊ शकते, प्रशासकीय अधिकारी असेल त्याची बदली होईल, कुठल्या तरी आदिवासी भागात त्याला टाकतील, एखादा चांगला उद्योजक असेल तर धंद्याची वाट लावली जाईल, एखाद्याच्या केसेस असतील त्या ओपन केल्या जातील. अशा प्रकारची दहशत ब्राह्मण मराठ्यांनी कायम केलेली आहे. आणि यांनी गृहमंत्रीपद आणि मुख्यमंत्रीपद, महसूल मंत्रीपद यासाठी ताब्यात ठेवले महाराष्ट्राचं की मागासवर्गीयांची लूट कशी करता येईल, त्यांच्यावर दडपण कसं आणता येईल. आणि मग या दहशतीचा परिणाम ओबीसींवर झालेला दिसतोय. आणि म्हणून गावोगाव आम्ही सभा घेतोय, पंधरा ते वीस लोक असतात, बाकीचे ओबीसी घाबरतात. ते कोणाला घाबरतात? या दहशतीला घाबरतात. आणि हे सत्य आहे. आमच्या नचिकेत साहेबांनी जेव्हा उपोषण केलं, बरोबर ना दादा, त्यावेळी मुख्यमंत्री काही तासाच्या अंतरावर असताना त्यांना भेटत नाहीत, मग जरांगे पाटलाला भेटायला जातात. हा जातीवाद नाही, ही मनुस्मृती नाही. आणि म्हणून या मनुस्मृतीचा मुख्यमंत्री हा सगळ्या महाराष्ट्राचा असतो, कुठल्या एका जातीचा नसतो. परंतु मराठा मुख्यमंत्री, मराठा गृहमंत्री, मराठा महसूल मंत्री जातीच्या भावनेतून कधी बाहेर आले नाही. पहिला जातीवाद ब्राह्मण क्षत्रिय वैश्य यांनी केला. आणि म्हणून ओबीसी मागासवर्गीय आता जागृत झालेत. या जरांगे पाटलांच्या आंदोलनाच्या निमित्ताने सगळा ओबीसी जागा झालाय, त्याचा आवाज आता गंभीर होत चाललाय, खंबीर होत चाललाय. आणि हे आज आपण इथे शहापूरमध्ये पाहतोय. हे सगळी मंडळी आमची आरक्षणाच्या रक्षणासाठी उभी टाकलेली आहे. अनेक जाती ओबीसीच्या आहेत, ओबीसी एकटा नाही, मराठा आज एकटा पडलाय. मराठा समाजाने लक्षात घ्यावं की महाराष्ट्रात संविधानिक भाऊ तुम्ही आमच्या भाऊ भाऊ म्हणून एकत्र या. तुमचं आरक्षण न्याय असेल तर तुमच्याबरोबर आम्ही आलो असतो, तुम्हाला आरक्षणाची गरज नाही. महाराष्ट्राची लूट स्वातंत्र्यानंतरची बोलतोय, अगोदरचा इतिहास बाजूला ठेवा, तुमचे निजामशाहीचे दाखले वगैरे विसरा. निजामशाहीमध्ये, आदिलशाहीमध्ये महाराष्ट्राची लूट पाटील कुलकर्णी मराठा आणि ब्राह्मण अधिकाऱ्यांनी केली. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं, पाटील आणि कुलकर्णी यांच्या घड्या उद्ध्वस्त करा आणि राज्य रयतेला द्या. ही रयत म्हणजे आम्ही लोक आहोत. ते रयतेचं राज्य म्हणजे संविधानिक राज्य. आज हा मागासवर्गीय समाज इतकी वर्ष गाडला गेला होता आणि आज एकटे छगन भुजबळ सगळ्या मराठा मंत्र्यांना, आजी माजी मुख्यमंत्र्यांना अंगावर घेत आहेत. पृथ्वीराज पृथ्वीराज चव्हाणांसारखे माजी मुख्यमंत्री ज्यांच्याबद्दल महाराष्ट्राला आदर होता ते आवाज चढून बोलतात ओबीसीची. आणि यातून सिद्ध होतं मराठा हा मागास नाही, तो उच्चवर्णीय आहे, तो शोषक आहे. या सगळ्या मराठा मंत्र्यांचा आम्ही जाहीर निषेध करतो. आणि मंत्रालय हे मुंबईत आहे आणि मुंबईत तिथला कुणबी आहे, आगरी आहे, कोळी आहे, भंडारी आहे. आमच्या मन आमच्या मंत्रालयात, आमच्या मुंबईत ओबीसींवर तुम्ही आवाज चढवला तर आम्ही सुद्धा आमचा आवाज कमी करणार नाही. आणि म्हणून ह्या जरांगे पाटलांनी सांगितले, मुंबईत येऊन आम्ही घाण करू, संडास करू. अरे चांगलं वागायला शिका, का महाराष्ट्र खाल्ला आणि खाऊन हागायला पण
मुंबईत मुंबईकर कधी सहन करणार नाही आणि मुंबईकर या लढाईत उतरेल. इथली महिला मातृसत्ता काय आणि महिलाच तुम्हाला काय धडा शिकवायचं शिकवतील हे मी सांगतो. त्यामुळे मुंबईला धमक्या द्यायच्या भानगडीत तुम्ही पडू नका, हा माझा संदेश आहे.
शेवटचा प्रश्न, आता ओबीसी आंदोलनाची दिशा काय असेल आणि आपण ओबीसी बांधवांना काय आवाहन कराल?
ओबीसी या देशात पंच्याऐंशी टक्के आहे, पन्नास टक्के स्त्रिया आमच्या आहेत ज्यांना तुम्ही अधिकार नाकारलाय. आणि म्हणून प्रत्येक माझ्या मुलाखतीत मी सांगतो, मराठा हे लोक उच्चवर्णीय का आहेत? लग्नात ते हुंडा घेतात, लग्नामध्ये अनेक हुंडाबळी होतात. महाराष्ट्रामध्ये मागासवर्गीयांवर सगळ्यात जास्त अत्याचार हे मराठ्याने केले, हे लक्षणं शोषकाचे आहेत. आणि मी सगळ्यात सांगतो की आपण सगळे आईच्या पोटी जन्माला आलो, देवाने आम्हाला जन्म दिला नाही, आम्ही आईच्या पोटी जन्माला आलो. त्या स्त्रीबद्दल तुम्ही किती कृतज्ञ आहात हो? अहो तुम्ही एखादा मुख्यमंत्री स्त्रीला का नाही केलं? एखादी गृहमंत्री मराठ्याची मुलगी का नाही झाली? एखाद्या ब्राह्मणाची मुलगी मुख्यमंत्री का झाली नाही? महसूल मंत्री का झाली नाही? स्त्रियांना तुम्ही महाराष्ट्राच्या आणि देशाच्या राजकारणात नाकारलेलं आहे. आणि म्हणून तुम्ही पुरुषसत्ताक लोक आहात, तुम्ही मागासवर्गीयांच्या विरोधी आहात. स्त्रियांना जर तुम्ही जन्मदात्या आईला, बायकोला तुम्ही न्याय देऊ शकत नसाल तर तो ओबीसीला काय देणार? आणि म्हणून आमचा विरोध यासाठी आहे, याच्या पुढे पंच्याऐंशी टक्के लोकांची सत्ता पहिल्यांदा महाराष्ट्रात येईल आणि महाराष्ट्र सांगेल संविधानिक समता काय असते. राजकीय सत्ता ही लोकांना न्याय देण्यासाठी असते. छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आमचे आदर्श आहेत. महाराजांनी सांगितलं शेतकऱ्याच्या भाजीच्या देठाला हात लावू नका. आज एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना ठाणे जिल्ह्यामध्ये लोढा, कुणबी आणि आगऱ्यांना लुटायला लागलाय. एक रुपया न देता जमीन नावावर होते. आमच्या हेदुटणे गावामधली जमीन आहे दो चारशे पंचेचाळीस गुंठे, पाच कोटी रुपये गुंठ्याला भाव आहे. दोन हजार दोनशे पंचवीस कोटीची जमीन ट्रान्सफर झाली. बाजूला एकनाथ शिंदे आहेत, कलेक्टर आहेत, सातबारे बदलले गेले, शेतकरी नाडले गेले. मग हे कोणामुळे घडतंय? तर मुख्यमंत्र्यामुळे. आमच्याकडे काल सोळाशे कोटीची जमीन नवी मुंबई विमानतळ सावकाराच्या नावावर झाली. ती जमीन सरकारची आहे असं म्हणण्यात आलं. ती जमीन आजही कुळक असतात. त्या कुळांचे अधिकार नष्ट करणारे हे ब्राह्मण मराठा गृहमंत्री, महसूल मंत्री आहेत. मुंबईमध्ये तेच झालं. आगरी, कोळी, माळी, भंडारी, आदिवासी मुंबईचे भूमिपुत्र आहेत, त्यांच्या सगळ्या जमिनी ह्या लोकांनी खाल्ल्या, सगळं दिवाळखोरी झाली. आणि आता सांगायला लागले की आमच्याकडे, अरे तुम्ही तर तुमच्या जमिनी विकल्या आहेत, पण या ओबीसीच्या आदिवासींच्या जमिनी सोडल्या नाहीत. आज ज्या शहापूरमध्ये ही सभा होते त्या शहापूरमधल्या जमिनींचा धोका, म्हणजे जमिनी लुटणाऱ्यांचा धोका या सरकारपासून आहे. आणि म्हणून आरक्षण हे केवळ शिक्षण आणि नोकऱ्यांचं नसतं, आरक्षण हे जमिनींचं असतं, आरक्षण हे पाण्याचं असतं, एम I D सीच्या भूखंडाचं असतं, उद्योगांमधला वाटा असतो. हे सगळे वाटे घेण्यासाठी सरकार हे ओबीसीचं आलं पाहिजे. आणि या सगळ्यावर उपाय आहे. आपण अधिवेशनात पाहिलं असेल, एकटे छगन भुजबळ ओबीसीचे नेते म्हणून लढतात. ओबीसीचे अनेक आमदार आहेत, ओबीसीचे अनेक खासदार आहेत, पण छगन भुजबळांच्या पतीला दिल्लीमध्ये नाही कोण, महाराष्ट्राच्या विधानसभेत कोण नाही. आणि यावरचा उपाय आहे, सगळ्या तरुणांनी ओबीसी म्हणून आमदार म्हणून लढलं पाहिजे, नगरसेवक म्हणून लढलं पाहिजे. आणि जरांग्यांचं जरांग्याचा जो अटॅक आहे आपल्यावर, लक्षात घ्या, तुम्हाला हे जे ई डब्ल्यू एस आरक्षण आहे पंच्याऐंशी टक्के लोकांनी घेतलंय. तुम्हाला शिक्षण आणि नोकऱ्यामध्ये आरक्षण पाहिजे ना, मिळालं तुम्हाला आरक्षण. आर्थिकदृष्ट्या तुम्ही मागास आहात, तुम्ही मागासवर्गीय नाही, पण तरी पण तुम्हाला ओबीसीचं कुणबी दाखले का पाहिजे? तो त्यांचा डोळा ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायत सरपंच, महानगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषद याच्यामध्ये पन्नास टक्के O B C, S C, S T आणि स्त्रियांचं जे आरक्षण आहे त्याच्यावर डोळा आहे. राज्य तर मराठ्यांचंच आहे, पण स्थानिक स्वराज्य संस्था सुद्धा आमच्याच असल्या पाहिजे. ठाणे महापालिका, मुंबई महापालिका, नवी मुंबई महापालिका, पनवेल महापालिका या ओबीसीच्या आहेत आणि क्रीम आहे, सगळ्या श्रीमंत आहेत. या लुटण्याचा यांचा डाव आहे आणि म्हणून देशाला आज धोका निर्माण झाला आहे. मागासवर्गीय समतेच्या आरक्षणाला धोका निर्माण झाला आहे. हा टाळायचा असेल तर ओबीसीने आता रस्त्यावर उतरलं पाहिजे आणि ओबीसी जागा झाला, मराठा कोणाला त्याला समजलं तर ग्रामपंचायतपासून यांना पाडायला सुरुवात करू, विधानसभेपासून ते लोकसभेपर्यंत. आणि या देशात खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समतेच्या आधारावर त्यांनी संविधान केलेलं आहे, ती संविधानिक सत्ता आणायचं काम हे ओबीसीचं आहे. आणि परवाच्या सतराच्या सभेने आपण दाखवून देऊ, पहिला धक्का इथल्या मराठा मुख्यमंत्र्याला देऊ. ठाणे हा आदिवासींचा, कुणब्यांचा, आगऱ्यांचा, कोळ्यांचा जिल्हा आहे, इथे मराठा मुख्यमंत्री हवाय कशाला, सातारला त्याला पाठवून देऊ. तुमच्याकडे तुम्ही लढा, कोण तुम्हाला मुख्य करतोय मंत्री करतोय बघा. पण आता ओबीसीचं नेतृत्व हे ओबीसी करतात करणार, आदिवासीचं नेतृत्व आदिवासी करतील आणि एससीचं नेतृत्व एससी करतील. उच्चवर्णीयांची आम्हाला गरज नाही. तुमचा ब्राह्मण क्षत्रियांचा पराभव कधी इतिहासात झालेला आहे, भीमा कोरेगावला झाला आहे, आम्ही आरमार म्हणून तिकडे रत्नागिरीच्या समुद्रात तुम्हाला बुडवलेलं आहे. त्यामुळे आता आम्हाला हे उच्चवर्णीयांचं शासन नको, समतेचं संविधानिक शासन पाहिजे आणि खऱ्या मागासवर्गीयांचं पाहिजे. देशाला अशा प्रकारचं परिवर्तन हवंय आणि मोठ्या प्रमाणात ओबीसी आता जागा झालेला परवाच्या आमच्या भिवंडीच्या सभेत दिसणार आहे. सगळ्यांनी ती सभा बघायला.
सत्य बातमीसाठी, बातमी मागचं दडलेलं सत्य पाहण्याकरता, अन्याय विरुद्ध प्रहार करणाऱ्या आपल्या Vichar Vaadal या वाहिनीला सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करून त्याच्याच बाजूला असणाऱ्या ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. धन्यवाद.